पन्हाळा तालुक्यातील कोलोली इथल्या श्री गाडादेवीची यात्रा म्हणजेच धाकटी देवदिवाळी शुक्रवार दिनांक एकवीस ते रविवार दिनांक तेवीस पर्यंत साजरी होत आहे. कायदा आणि सुव्यवस्थेचं पालन करून यात्रा साजरी करा, अन्यथा कारवाई केली जाईल, असं मत पन्हाळा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आप्पासो बाबर यांनी कोलोली इथल्या यात्रेनिमित्त आयोजित बैठकीत व्यक्त केलं. पन्हाळा तालुक्यातील कोलोली इथल्या श्री गाडादेवीची यात्रा म्हणजेच धाकटी देवदिवाळी दिनांक एकवीस शुक्रवारपासून तेवीस रविवारपर्यंत साजरी होत आहे. संपूर्ण जिल्ह्यातील सर्वात मोठी यात्रा देवदिवाळी म्हणून या यात्रेची ओळख आहे. या यात्रेमध्ये पारंपरिक पद्धतीनं बैलाचे गाडे काढले जातात. अशी परंपरा असताना अनेक मंडळांच्याकडून डॉल्बी आणि नृत्य असे प्रकार होऊ लागले असल्यानं गावचे पोलीस पाटील शुभांगी जाधव आणि ग्रामपंचायत कोलोली यांच्या संयुक्त विद्यमानं पन्हाळा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आप्पासो बाबर यांची गावसभा आयोजित केली होती. या सभेमध्ये त्यांनी नियमांचं काटेकोरपणे पालन करून यात्रा साजरी करा, नृत्यावर नाचणाऱ्या मंडळावर कारवाई होणारच, पण कारवाई होऊ नये अशी दक्षता घेऊनच तरुण मंडळांनी बैलगाडे काढावेत, शांतता आणि सुव्यवस्था अबाधित राखून गावची देवदिवाळी साजरी करावी असं आवाहन पन्हाळा पोलीस ठाण्याच्या वतीनं करण्यात आलंय. यावेळी सरपंच पवित्र कांबळे, उपसरपंच प्रकाश पाटील, माजी सरपंच विकास पाटील, मानसिंग परीट, तंटामुक्त कमिटीचे प्रकाश तांबेकर, शंकर जाधव, पांडुरंग पवार, गणेश पाटील, विक्रम कांबळे, शालेय व्यवस्थापन कमिटीचे सचिन पाटील, देवस्थान कमिटीचे रघुनाथ चौगले यांच्यासह गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक आणि तरुण मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते.